आणि सुषमा मॅडमने विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी कोण आहे? मी कुठून आलेलो आहे? मी कशासाठी आलेलो आहे? मी कुठे जाणार आहे? या अतिशय मूलभूत प्रश्नांचा विचार करणं म्हणजे अध्यात्म. आता काल संतोष, मी कोण आहे? मी संतोष आहे. मी आलोय कुठून? नाशिकहून. आलोय कशा करता? गाडी चालवण्यासाठी. जाणार कुठे आहे? नाशिकला. संतोषला जर मी हे प्रश्न विचारलेत आणि संतोषने जर हे उत्तर दिलेत तर उत्तर अतिशय करेक्ट आहेत, काहीही चुकीचं नाही. पण संतोष, तू कोण आहेस? मी संतोष आहे. तुला हे संतोष नाव कोणी दिलं? माझ्या आई वडिलांनी दिलं. आई वडिलांनी नाव द्यायच्या आधी तू कोण होतास? एक छोटस बाळ होतं, अडीच किलोचं, आईच्या पोटातून बाहेर आलं. आई वडिलांनी बारसं केलं आणि त्यांना आवडलं म्हणून त्यांनी नाव ठेवलं संतोष. आणि मला असं वाटलं की मी संतोष आहे. मला असं वाटलं की मी संतोष आहे आणि संतोष म्हणून मी पुढे जगायला शिकलो. मग हे माझं खेळणं, ही माझी आई, ही माझी बहीण, हा माझा भाऊ, हा माझी हे माझे वडील, हे माझं घर मुंगशाचं, हे माझं घर. निमित्ताचा धनी निर्मिलासे प्राणी, माझे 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 म्हणून तोही वाया गेला. बालपणात मी माझ्या मित्रांमध्ये रमलो. मला असं वाटायचं की माझं हे खेळणं माझंच आहे, पण ते खेळणं सुटून गेलं. संस्कृती वनी फिरत राहिलो, संस्कृती वनी फिरत राहिलो, संकटातुनी फार पोळलो. बाल बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी. वार्धक्ये तनु होई जर्जरा, वार्धकी तनु होई जर्जरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा. मुंगशाला माझं बालपण कसं गेलं? बालपणात मी विट्टी दांडू खेळलो, आबाधोबी खेळलो. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी. आता मी तरुणपण आहे, मला दोन मुलं आहेत, एक बायको आहे, नाशिकला माझं घर आहे, मी सुषमा मॅडमकडे जॉब करतो. काय दहा पंधरा वीस हजार रुपये मला पगार मिळतो, त्याच्यात माझा चरितार्थ चालवतो. अरे संतोष, आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. अंती एकला तुची प्रभुवरा, अंती एकला तुची ईश्वरा. धाव पावरे
त्र्यंबकेश्वरा,
धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. पूर्वी मागणे तुची ईश्वरा, पूर्वी मागणे तुची प्रभुवरा. धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा. अशा पवित्र ठिकाणी त्र्यंबकेश्वराच्या जवळ राहण्याचं सौभाग्य संतोष तुला लाभलेलं आहे. काय आहे उद्दिष्ट तुझ्या जीवनाचं? तू म्हणशील काय माहिती काय उद्दिष्ट आहे. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. घरी मुंगशाला आई वडील असतील, घरात बायको आहे, दोन मुलं आहेत, त्यांचा चरितार्थ चालवणे, मसाज थेरपिस्ट म्हणून जॉब करणे, सुषमा मॅडम जे सांगतील ते काम करणे आणि कुटुंबाचं भरण पोषण करणे, हेच तुला तुझं काम वाटतं. पण नाही संतोष, नाही. हा संतोष जो आहे तो एक अडीच महिन्याचं बाळ होतं, अडीच किलोचं बाळ होतं. बारसं झालं त्याच्यानंतर तुझ्या आई वडिलांनी तुझं ते नाव नामकरण केलं. त्याच्या आधी तू बाळ होतास आणि बाळाच्या आधी आईच्या गर्भात होतास. आईच्या गर्भात तू कुठून आलास?
आईच्या गर्भात तू कुठून आलास? तू म्हणशील माझ्या आईवडिलांनी लग्न केलं, ते एकत्र आले, त्यांनी संसार केला आणि त्याच्यामुळे मी झालो. नाही, नाही, नाही. त्यांनी फक्त जेनेटिक मटेरियल प्रोव्हाइड केलं, पण त्या शरीरातला तू कोण आहेस? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. त्यांनी फक्त हे शरीर दिलं. आई वडिलांनी एकत्र आलेत आणि त्यांनी फक्त हे शरीर दिलं, पण या शरीराच्या आत जो निघून जातो, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम बोलो भाई राम असं म्हणतात शेवटी. तो जो निघून गेला तो कोण होता त्याला जाणून घेणं या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं सगळ्यांचं अस्तित्व आहे. आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश हाच आहे की मी कोण आहे हे जाणून घेणं. आणि मी कोण आहे? मी सच्चित आनंद आहे. त्या परम आनंदाचा एक एक अंश, तो सच्चिदानंद, तो परम आनंद, तो दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंदाचा महासागर, आणि मी त्याचा फक्त एक अंश. हे जाणून घेणं याला म्हणतात ब्रह्मज्ञान. याला म्हणतात ब्रह्मज्ञान. आणि हे ब्रह्मज्ञान आता तुला प्राप्त झालेलं आहे संतोष. आता तू ब्रह्मज्ञानी झालेला आहेस. काय आहे ब्रह्मज्ञान? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. I am not this body. हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही. शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे, ज्याला चैतन्य म्हणतात, ज्याला आत्मा म्हणतात, ज्याला स्पिरिट म्हणतात, जे हे शरीर इथंच ठेवून एक दिवस वेळ आली की आपण सगळे निघून जातो. कोणी म्हणतं म्हातारा होऊन मेला, कोणी म्हणतं ऍक्सिडेंट होऊन मेला, कोणी म्हणतं हार्ट अटॅक येऊन मेला, कोणी म्हणतं बीपी वाढून मेला, कोणी म्हणतं बीपी कमी होऊन मेला, कोणी म्हणतं शुगर वाढून गेली होती, कोणी म्हणतं किडनी खराब झाली होती. मत मतांचा गलबला आणि कोणी माने ना कोणाला. कितीही डॉक्टर असलेत, कितीही भारी डॉक्टर असलेत, तरी एक दिवस डॉक्टरांना पण जावं लागतं. वेळ संपली की प्रत्येकाला जावं लागतं. या मृत्यू लोकात आपण आलेलो आहोत रिटर्न तिकीट घेऊन. रिटर्न तिकीट म्हणजे काय? एक ना एक दिवस पुन्हा जायचं आहे. कुठे जायचं आहे हे ज्याला समजलं तो तिथं पोहोचतो, आणि ज्याला नाही समजलं ज्याला नाही समजलं तो पुन्हा येतो, तो पुन्हा येतो. कुठे? दुसऱ्या योनीमध्ये. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. यह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते.
जर आपला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. खरं सुख कशात आहे? भगवंताला प्राप्त करवून घेण्यात आहे. आणि भगवंताच्या प्राप्तीची इच्छा ठेवूनच आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. सकाळी साधना, सकाळी साधना, जसं आपण ब्रश करतो, आंघोळ करतो, तशी ही साधना, श्वासाची साधना आवश्यक आहे. हा प्राणायाम तू सुषमा मॅडम कडून शिकून घे. तुझ्या आयुष्याचं कल्याण करायचं असेल तर हा प्राणायाम सुषमा मॅडम कडून शिकून घे. सकाळी जसं शरीर स्वच्छ करण्याकरता आंघोळ करणं हे आपल्याला काम नाही वाटत, काम नाही वाटत, ब्रश करणं हे आपल्याला काम नाही वाटत का? That is the part of our routine. अगदी तसंच मन शुद्ध करण्यासाठी आपण काय करतो? तनाची शुद्धी केली, मनाची शुद्धी करण्याकरता हा प्राणायाम करावा. सकाळी साधना, दिवसभर सेवा, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी बारा श्वास विश्वशांती करता, बारा श्वास विश्वशांती करता आणि सदग्रंथांचं वाचन, याला सत्संग म्हणतात. ग्रंथ हेच गुरु, ग्रंथ हेच गुरु. कधी गीता वाचावी, कधी हरिपाठ वाचावा, कधी गीता जशी आहे तशी वाचावी आणि नुसतं वाचून सोडून देऊ नये. एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. सकाळी साधना केली, दिवसभर सेवा केली. आता बघा, काल मला लग्नाला जायचं होतं. लग्न कुठे? अडीचशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर लांब सटाण्याला. सटाण्याला लग्न, सकाळी जायचं, संध्याकाळी परत यायचं. हेक्टिक होणार होतं शेड्यूल, तसं हेक्टिक होतं. एवढा वेळ ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करणं मला आवडत नाही, आवडीनिवडीचा प्रश्न असतो. आणि गोपालची गाडी म्हटलं चला इकडून जाताना जरा गोपालच्या गाडीचा लॉंग ड्राईव्ह घ्यायचा होता आणि गाडीचा आनंद घ्यावा नव्या गाडीचा, म्हणून गोपालची गाडी घेऊन गेलो. इकडून जाताना तर गेलो, पण तिकडून येताना यार ते समोरचे लाईट्स आणि ते सगळं इरिटेट व्हायला लागलं. आणि मग संतोष ऐकतोयस ना?
हो.
मग सुषमाने आयडिया काढली, एक काम करतो, तुला नाशिकवरून संतोषला बरोबर पाठवते आणि संतोषला तू तिकडून ब्रह्मज्ञानी करून पाठव. तुला ब्रह्मज्ञानी करून पाठवण्याकरता तुला सुषमा मॅडमने इथं बरोबर पाठवलं. बघ, एक तीर में दो शिकार, एक तीर में दो शिकार म्हणजे काय, माझा ड्रायव्हिंगचा ताण पण कमी झाला आणि आणि तू पण ब्रह्मज्ञानी झाला. आता हे जे ब्रह्मज्ञान जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. तुझ्या आयुष्यात आनंद यावा, तुझ्या आयुष्यात आनंद यावा यासाठी हे नियतीने केलेलं नियोजन होतं, हे नियतीने केलेलं नियोजन होतं. आता काल सुद्धा सकाळी साधना झाली का? हो, इथून निघायच्या आधी साधना, रस्त्यात देवीच्या मंदिरावर, सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर प्राणायाम, आणि त्याच्यानंतर लग्न. आणि लग्न करून आल्यानंतर सुद्धा डायरेक्ट इकडे नाही, कुठे गेलो तो काल? करंजी नावाच्या गावात गेलो होतो. करंजी दिंडोरीच्या पुढे आहे, दिंडोरीच्या पुढे अतिशय सुंदर, पृथ्वीवरचा जर स्वर्ग असेल औदुंबर, औदुंबरला गेलेलो आहे मी, आणि गाणगापूरला गेलेलो आहे, अजून नरसोबाच्या वाडीला गेलोय. पण हे करंजी मी युट्यूबवर आणि इंटरनेटवर फक्त त्याला बघितलेलं होतं, ऐकलेलं होतं, पण काल प्रत्यक्ष पहिल्यांदा जाण्याचा योग आला. आणि या स्थानाचं महात्म्य तुम्हाला सांगतो. आत्री ऋषी आणि अनुसूया, अनुसूयेचा जन्म तिथं झालेला आहे. अनुसूया मातेचं बालपण या कर्दम ऋषींची मुलगी, अनुसूया माता कर्दम ऋषींची मुलगी, आणि देवाहुती ही कर्दम ऋषींची पत्नी. देवाहुती आणि कर्दम ऋषी यांना जे कन्या रत्न प्राप्त झालं ते कन्या रत्न म्हणजे अनुसूया माता. आणि अनुसूया मातेचं लग्न आत्री ऋषींची ज्या ठिकाणी झालेलं आहे ते दिंडोरी पासून पुढे कर्दम ऋषींचा आश्रम, अतिशय सॅक्रेड, अतिशय सुंदर. तिथं गेल्यानंतर अजिबात वाटत नव्हतं की परत यावं, आणि म्हणून तिथंच मेडिटेशन करत बसलो, आणि म्हणून काल आम्हाला यायला उशीर झाला. आता तुम्हाला विषय समजला का? साधना, सेवा, सत्संग. आता माझा कालचा पूर्णच्या पूर्ण दिवस आणि अख्खी रात्र कशात गेली? परमार्थात गेली. ध्यान हेच जीवन, मेडिटेशन हेच जीवन. श्री गुरुदेव दत्ताची अपार कृपा आणि सद्गुरूचा आशीर्वाद याच्यामुळेच कदाचित हे घडू शकलं. बघा, जाताना देवदेव करत जायला काय कोणाला अडचण होती का? नाही, काही अडचण नाही. लग्न लागलं, लग्न लागल्यानंतर पण गुपचूप घरी यावं ना, गुपचूप घरी आलो असतो कदाचित काल रात्री नऊ सात नऊ वाजताच इथं टच झालो असतो. पण नाही, येताना जर आपण अशा अध्यात्माला त्याच्याशी कनेक्ट केलं, अध्यात्माला जर जोडलं तर आपलं जीवन आध्यात्मिक होऊन जातं. जीवन सुंदर आहेच, ते अजून सुंदर बनवण्यासाठी ही साधना, दिवसभर सेव सेवा आणि रात्री झोपायच्या आधी बारा श्वास विश्व शांती करता, हेच मदत फाउंडेशनचं लक्ष आहे. आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांती करता कार्य करणं, आणि हे कार्य करताना अवघाची संसार करीन सुखाचा, हे ध्येय, हे ध्येय उराशी बाळगून संतोष, तू सुद्धा या संसाराचाच एक भाग असल्या कारणाने आजपासून तू साधना, सेवा आणि सत्संग या चैतन्याच्या मार्गावर चाललास तर मी तुला सांगतो, गॅरंटी देतो, पुढच्या दहा ते पंधरा वर्षात तुझ्या आयुष्यात तुला जे हवं ते सगळं प्राप्त करून घेण्याची, होऊ शकण्याची ही साधना आहे. सुषमाला माहीत आहे, पण अजूनही तिला लोकांना शिकवता येत नाही, देता येत नाही. तुला जेवढं समजलं तेवढं आज समजून घे. तुला जेवढं समजलं तेवढं आज समजून घे. उरलेलं सुषमाला विचार, कारण काही उरणारच नाही. ज्याने याचा अंगीकार केला, ज्याने याचा स्वीकार केला, त्याचं आयुष्य फळाला आलं, त्याचं आयुष्य पूर्णत्वाला गेलं. आयुष्य पूर्णत्वाला गेलं म्हणजे काय? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि पुनरपी जननम पुनरपी मरणम या जन्म मृत्यूच्या चक्रातून परत तू जन्माला आलास, परत तू मेलास, परत मातेच्या गर्भात गेलास आणि परत कोणीतरी आज तुझं नाव संतोष आहे, पण मागच्या जन्मात तुझं नाव काय होतं माहिती का तुला? नाही. अरे परवा काय खाल्लं होतं ते सुद्धा आपल्याला आठवत नाही, तर मागचा जन्म कसा आठवणार? पण मागचा जन्म आठवू शकतो का? यस, ध्यानात मागचा जन्म स्पष्टपणे दिसू शकतो, पण त्याकरता तेवढी मनाची एकाग्रता करायला पाहिजे. आणि ती एकाग्रता साधण्यासाठी आज तुझी पहिली पायरी आहे. आज तुझं ऍडमिशन झालं बालवाडीत, जेव्हा तू बारावीत जाशील ना तेव्हा माझ्यासारखं बोलू शकशील. विषय लक्षात आला की नाही?
हो.
आज तुझं बालवाडीत ऍडमिशन झालं, नर्सरी, ज्युनियर के जी, पहिली, दुसरी, तिसरी, म्हणजे पुढच्या बारा ते बारा ते पंधरा वर्षात तू स्वतःच म्हणशील आता उरलो उपकारापुरता. आपला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. The only purpose of man sojourn on this planet earth is to see God. भगवंताच्या प्राप्तीसाठी तुमचं आमचं अस्तित्व आहे. मग तू म्हणशील मग हे घर, संसार, नोकरी काय सोडून द्यावी का? अरे नाही, अजिबात नाही. याच्यासाठी काहीच सोडायची गरज नाही. काल मी लग्न अटेंड केलं ना, पण लग्न अटेंड करता करता परमार्थ केला की नाही? अगदी तसंच, अगदी तसंच योग. योग म्हणजे जुडना. तुम उससे जुड़ जाओ, तुम उससे जुड़ जाओ, ऑलरेडी वो तुमसे जुड़ा हुआ है. समझो मैं क्या कहना चाहता हूं. तुम उससे जुड़ जाओ, वो तो ऑलरेडी तुमसे जुड़ा हुआ है, क्योंकि वो और तुम दोनों में कोई भी अंतर नहीं. तो जर समुद्र असेल दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंदाचा, तर मी थेंब आहे त्याच समुद्राचा. पण मनामुळे मी कंटॅमिनेट झालो, दूषित झालो, प्रदूषित झालो. कारण मन सत्व रज तमयुक्त, मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. माया ममता में उलझा रहे हो, पड़ जाए जो मन के पाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले.
तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. या मनाचा राजा होऊन जगायचं, बॉस होऊन जगायचं का मनाचा गुलाम होऊन जगायचं, मनाचा दास होऊन जगायचं? Choice is yours. तू ठरव. तंबाखू खाऊन, गुटखा खाऊन स्वतःच्या तोंडाचा कॅन्सर करून घ्यायचा की याचा त्याग करून या स्वतःच्या शरीरात आत्मप्राप्ती करून घ्यायची? Choice is yours, choice is yours. तू ठरव. कारण तंबाखू, बिडी, सिगारेट, दारू याच्यामुळे आपल्याला काय, आपल्या शरीराला काय नरिशमेंट भेटते का? नाही. याच्याने शरीराला तोंडाचा, मुखाचा, आतड्याचा कॅन्सर होतो हे डॉक्टर सांगतात. पण तरीही आपण गुटखा खातो, तंबाखू खातो, दारू पितो. तू पितो असं नाही, पण पित असतील लोक. याचा त्याग केला पाहिजे. आणि हे लोक का खातात पितात का? कारण स्वतःच्या मनावर कंट्रोल नाही. मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. तो काय म्हणतो? पटकन लग्न करून घ्यावं. बरं, लग्न करून घेतल्यानंतर जी बायको आहे, लग्न करून आणली तेव्हा आवडत होती, आता आवडत नाही. मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. मग ते शेजारी आवडायला लागून जाते, शेजारची असते ना ते आवडायला लागून जाते. बघ, मनाचे हे असे विकार आहेत. आणि मनाचा दास बनून जगायचं की मनाचा बॉस बनून जगायचं हे ज्याने त्याने ज्याचं त्याचं ठरवायचं. जो या चैतन्याच्या मार्गावर चालायला लागला, ज्याने साधना, सेवा आणि सत्संगाचा अंगीकार केला, त्याचं आयुष्य पूर्णत्वाला गेलं. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं. आणि त्याच गुरु परंपरेतलं त्याच गुरु परंपरेतलं एक झाड म्हणजे सुषमा आहिरे. लक्षात घे, या सुषमा आहिरेच्या सहवासात तू राहतोस. सुषमाने कधी तुला सांगितलं नाही, तू कधी तिला विचारलं नाही, पण आज तुझ्या आयुष्यातला हा महत्वाचा दिवस उगवलेला आहे, ज्या माध्यमातून तुला जागृत करण्याचा माझ्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. तू जागृत हो, तू जागृत हो. तू कोण आहेस? हे शरीर म्हणजे तू नाहीस, हे मन म्हणजे सुद्धा तू नाहीस. शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे, जे चैतन्य आहे, जे स्पिरिट आहे, ते तुझं स्वरूप आहे. आणि नैनम छंदती शस्त्राने नैनम दहती पावका न क्लेदयंती आपो न शोषयती मारुत. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की हा आत्मा अजर अमर अनश्वर आहे. शरीर दुसरं असेल, दुसऱ्या मातेच्या गर्भातून तू जन्माला येशील, किती वेळा जन्म घेशील आणि किती वेळा संसार करशील आणि किती वेळा किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे फजित. तुकाराम महाराज म्हणतात किती वेळा मी जन्माला येऊ, परत उठ रे चंदा तोच धंदा, परत तेच कुटुंब करायचं, तेच दोन चार पोरं तयार होतात होतात त्याच्यानंतर त्यांना त्यांचे लग्न वगैरे करायचं आणि मरायच्या आधी म्हणायचं नातवाचं तोंड व्हायचं राहून गेलं होतं, परत ये नातवाच्या पोटी. एक एक योनी कोटी कोटी फेरा. अरे हा येरझार चुकला पाहिजे ना, आणि हा येरझार चुकला बरं गेल्यानंतर कळतं की अरे हे तर भंगार होतं. विषय लक्षात घ्या, जे जीवन आपण जगलो हे आपलं मुख्य जीवन नाही, आपलं मुख्य जीवन आहे जाऊ देवाची या गावा. त्या परमात्म्याचे अंश आहोत आपण, त्या परमात्म्यात विलीन करून टाकणं स्वतःला, त्या दया प्रेम भक्ती श्रद्धा आणि आनंदाच्या समुद्रात स्वतःला बुडवून टाकणं हाच मुक्त होण्याचा मार्ग आहे. नाहीतर पाप केलं तर अधम योनीत. लक्षात घे, आज आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे. मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिदला. आपण मनुष्यच का झालोत? माकड झालो असतो, हत्ती झालो असतो, जंगलातला वाघ झालो असतो, हरिण झालो असतो. हो, अमिबापासून तर बुद्धत्वापर्यंतचा, मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंतचा हा प्रवास करत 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 आज आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि हा नरदेह फक्त भय, आहार, मैथून आणि निद्रा याच्यात वाया जाऊ देऊ नका. भय, आहार, मैथून आणि निद्रा, अरे जनावर पण करतात, जनावर पण त्यांच्या पिल्लांना सांभाळतात, खोपे बांधतात, खोपे बांधतात, बरोबर की नाही? आणि एक दिवस त्यांना दुसरी पक्षीण भेटली की ते उडून जातात. सृष्टीचा नियम आहे हा, निसर्गाचा नियम आहे हा. मनुष्य म्हणून माझ्याजवळ जो विवेक आहे, काय योग्य आणि काय अयोग्य हे समजून घेण्याची जी बुद्धी मला परमेश्वराने दिलेली आहे, त्याच्यावरून आपण हा निष्कर्ष काढावा की माझ्या जीवनाचा मुख्य उद्देश फक्त आणि फक्त भगवंताची प्राप्ती.